नमस्कार, SG kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण एकदम अशी आणि एकदम हेल्दी आणि प्रोटीनयुक्त रेसिपी मुगाच्या डाळीची पारंपरिक वरण ही रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी चविष्ट तर आहेच, पण दररोजच्या आहारात प्रोटीन मिळवण्यासाठीही एकदम उत्तम पर्याय आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मुगाची डाळ मी अगोदरच शिजवून घेतलेली आहे. तर कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकून घेऊयात. मोहरी जिरे तडतडले की त्यामध्ये कांदा आणि लसूण टाकून घेऊयात आणि हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुपाचा पण वापर केला तर आणखीन हेल्दी होण्यास मदत होती ही रेसिपी. तर आपण हे ब्राऊन कलर असे जास्त आपल्याला करपू द्यायचे नाहीत कांदे. हे पहा, इथे मी डाळ शिजून घेतलेली आहे. मस्त अशी लोण्यासारखी डाळ झालेली आहे ही शिजून. तर ह्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मॅश करून घ्यायचं आहे. मॅशरनं करा किंवा असं आपल्या चमच्याने पण होते. रवी असेल तर रवीनं करायचं. हे पहा, आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत आपला तिकडे कांदा हे पहा असा किंचितसा कलर चेंज झाला की ह्यामध्ये आपण आता बाकीचे साहित्य टाकून घेऊयात. हा ठेचा आहे मिरचीचा. तुम्हाला जर जास्त मिरची खात नसाल तर कट करून टाकलं तरी चालते. मुगाची डाळ असल्यामुळे थोडीशी जास्त चवदार होण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये जास्त वापरायचा आहे. तर इथे हिरव्या मिरचीचा ठेचा वापरलेला आहे मी. अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि हे एक टमॅटो आहे कट केलेला बारीक असा, तो पण टाकून घेऊयात ह्यामध्ये आणि सर्व मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूया, म्हणजे टमॅटो वगैरे शिजायला मऊ होण्यास आपल्याला मदत होते. माझ्या ठेशामध्ये 1-2 मिरची राहिली होती, तशीच ठेवली आहे मी. छान वाटतं ते पण, मिरची अशी शिजून जाते पुन्हा उकळी आली की वरणाला. मुगाची डाळ ही प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे मैत्रिणींनो. तुम्ही दररोज पण ही भाजी वरण खाल्लं तर काहीच नुकसान नाही ह्यामध्ये. तुम्ही ह्यामध्ये आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर मोड आलेले मूग पण वापरू शकता, उकडलेले पालकची पेस्ट पण वापरू शकता. त्या प्रोटीनसोबत आपल्याला व्हिटॅमिन्स पण अजून वाढतील ह्यामध्ये. तर हे पहा, इथे आपले हे परतून घेतलेलं आहे आणि मिक्स केलेली डाळ आपण ह्यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे पहा किती मस्त कलर आलेला आहे. आता हिला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे.
ह्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर लिंबू रस किंवा गूळ टाकू शकता किंवा दोन्ही टाकू शकता. म्हणजे ह्याचे अशी गोड आंबट चवीचे वरण तयार होते. तर हे पहा, असे मस्त आपले मुगाचे प्रोटीनयुक्त वरण आपण दररोज जरी करून खाल्ले तरी आपल्याला कंटाळा येणार नाही आणि शरीराला पण अपायकारक नाही, हेल्दीच आहे. तर पहा, मस्त आहे ना ही रेसिपी. तर मग पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. हा कोथिंबीर वरतून आपण टाकून घेतलेली आहे ह्यामध्ये, अगोदर टाकली नव्हती, लगेच मी हे करू लागले, काढू लागले, पण मी नंतर कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हे पहा आपले वरण.